Solapur महापालिकेचे महापौरपद खुले झाले आहे. त्यामुळे खुल्या प्रवर्गातून निवडून आलेल्या 49 नगरसेवकांपैकी अनेकांनी दावेदारी केली आहे. मात्र प्रामुख्याने विनायक कोंड्याल, अनंत जाधव आणि नरेंद्र काळे यांची दावेदारी मजबूत मानली जात आहे. काळे हे मूळ भाजपचे आहेत. शिवाय संघ परिवारातून येत असल्याने ते महापौर होण्याची सर्वाधिक शक्यता वर्तवली जात आहे. दुसरीकडे कोंड्याल हे 4 वेळा निवडून आले असून आमदार देवेंद्र कोठे यांचे भाऊजी आहेत. तर अनंत जाधव हे मराठा असून त्यांनी महापौर पदासाठी मोठी फिल्डिंग लावली आहे. याशिवाय डॉक्टर किरण देशमुख, प्रथमेश कोठे यांचीही नावे चर्चेत आहेत. सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीत 87 जागा जिंकून भाजपने एक हाती सत्ता मिळवली आहे. त्यामुळे महापौर पदाच्या आरक्षणाकडे शहराचे लक्ष लागले होते. यावेळी कोणत्या प्रवर्गाला संधी मिळते याची उत्सुकता होती. आज सकाळी जाहीर झालेल्या आरक्षणात सोलापूरचे महापौर पद हे खुले झाले आहे. त्यामुळे आता खुल्याबरोबर इतर प्रवर्गातील नगरसेवकांना महापौर पदाची संधी मिळू शकते. मात्र त्यासाठी हायकमांडचा आशीर्वाद महत्त्वाचा ठरणार आहे. सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीत भाजपचे तब्बल 49 नगरसेवक हे सर्वसाधारण गटातून विजयी झाले. त्यामध्ये 24 पुरुष आणि 25 महिलांचा समावेश आहे. यातील अनेक जण महापौर पदासाठी इच्छुक आहेत. मात्र माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, आमदार देवेंद्र कोठे यांचे मेहुणे विनायक कोंड्याल आणि अनंत जाधव यांचा समावेश आहे. विनायक कोंड्याल हे चौथ्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. शिवाय ते आमदार देवेंद्र कोठे यांचे भाऊजी आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती असलेले आमदार कोठे यांच्यामुळे त्यांना महापौर पदाची लॉटरी लागू शकते. कोंड्याल हे प्रभाग क्रमांक 12 मधून निवडून आले आहेत. ते कोठे गटाकडून प्रमुख दावेदार आहेत. कोठे यांचे निकटवर्ती असल्याचा त्यांना फायदाही होऊ शकतो, तसा शह कटशहाच्या राजकारणामुळे तोटाही होऊ शकतो. कोंड्याल यांच्यासोबत नगरसेवक अनंत जाधव हेही महापौर पदासाठी इच्छुक आहेत. ते आमदार विजयकुमार देशमुख यांचे समर्थक म्हणून ओळखले जातात. हे प्रभाग क्रमांक 4 मधून निवडून आलेले आहेत. ते मराठा असून मनोहर सपाटे यांच्यानंतर शहरात मराठा समाजाचा महापौर झाला नसल्याने आता भाजपकडून निष्ठावंत असलेले अनंत जाधव यांना संधी मिळते का हे पाहावे लागेल. तिसरे आणि महत्त्वाचे दावेदार हे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे आहेत. ते आतापर्यंत 2 वेळा नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. यावेळी ते प्रभाग 24 मधून विजयी झाले आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे काळे हे मूळचे भाजपचे निष्ठावंत असून विद्यार्थी दशेपासून ते संघाशी जोडले गेले असल्याने त्यांची दावेदारी मजबूत मानली जाते. याशिवाय दोन्ही देशमुखांशी त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. त्यामुळे नरेंद्र काळे यांचे पारडे सध्या तरी जड वाटते. दरम्यान महापौर पदासाठी निवड करताना भाजपकडून धक्कातंत्र अवलंबले जाण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्यामुळे चर्चेतील नावे मागे पडून ऐनवेळी नवे नाव पुढे येऊ शकतो. त्यामुळे सोलापूरचे महापौर कोण होणार याची मोठी उत्सुकता दिसून येत आहे.